शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची देखील बातमी आलेली असून शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई आणि अनुदानासंदर्भातील देखील अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. आता जर पाहायला गेलं तर थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम देखील जमा होणार आहे. सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच अतिशय महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या पीक विमा व अनुदानाचे वाटपास होणार प्रारंभ, आमदार विटेकर यांची माहिती. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या पीक नुकसानीपोटी झालेल्या नुकसानीची भरपाईची आर्थिक मदत वाटप करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली होती. त्याप्रमाणे येत्या 2 दिवसांपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 25% अग्रिम रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार असल्याची माहिती आमदार राजेश विटेकर यांनी दिली आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, या पीक विम्यासाठी कोणते जिल्हे पात्र आहेत, सविस्तर जिल्ह्यांची यादी देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. बोगस बियाणे, बनावट खत विक्रेत्यांवर कठोर कारवाई, केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण यांचे अधिकाऱ्यांना आदेश. जर पाहायला गेलं तर बनावट बियाणे, खत आणि कीटकनाशकांची बाजारामध्ये सर्रास विक्री केली जात असल्यामुळे केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी मंत्रालयातील अधिकाऱ्यांना कडक कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. त्यासाठी राज्य सरकारसोबत चर्चा करून निर्णय घ्यावा अशा सूचना देखील त्यांनी दिल्या आहेत. यंदा राज्यामध्ये रब्बी पेरणी 10% वाढणार, आतापर्यंत 65% पेरणी. जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये यंदा मान्सूनने जोरदार हजेरी लावल्यामुळे रब्बी पिकांची आतापर्यंत 65% अर्थात 35,21,000 हेक्टरवर पेरणी झाली आहे. त्याचबरोबर यंदा राज्यामध्ये रब्बी पेरणी 10% वाढणार असल्याचा देखील अंदाज वर्तवण्यात येत आहे. मोठी बातमी, नांदेड जिल्ह्यातील सर्व 93 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना मिळणार पीक विम्याचा लाभ. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पीक विमा संदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता अग्रिम पीक विम्यासाठी नांदेड देखील जिल्हा पात्र पाहायला मिळत आहे. जर पाहायला गेलं तर नांदेड जिल्ह्यातील सर्व 93 महसूल मंडळातील पिकांच्या उत्पादनामध्ये 70 ते 80% घट अपेक्षित असल्यामुळे पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना पीक विमा कंपन्यांनी 25% अग्रिम परतावा तातडीने द्यावा असे निर्देश जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी दिले होते. त्यानुसार आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लवकरच अग्रिम रक्कम मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो, आता पुढील पात्र जिल्ह्यांची देखील यादी आपण पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा.
कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. CCI कडून कापसाला प्रति क्विंटल 7,471 रुपयांचा दर. जर पाहायला गेलं तर आता राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. सध्या जर कापसा दरासंदर्भातील पाहायला गेलं तर CCI कडून कापसाला प्रति क्विंटल 7,471 रुपयांचा दर मिळत असल्याची स्थिती आहे. राज्यातील महिलांसाठी महत्त्वाची बातमी. महिलांसाठी खुशखबर, लाडकी बहीण योजनेमध्ये प्रत्येक महिन्याला मिळणार 2100 रुपयांची रक्कम. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील महिलांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. आता राज्यातील महिलांसाठी खुशखबर असून लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता लवकरच महिलांच्या खात्यावरती सहाव्या हप्त्याचे 21 रुपये जमा होणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. आलेल्या माहितीनुसार आता नवीन सरकार स्थापन होताच महिलांच्या खात्यावरती लाडकी बहीण योजनेअंतर्गत सहाव्या हप्त्याचे 2100 रुपये जमा होणार आहे. हजारोंचा खर्च केला, रुपयाला का बघायचे? 15 तारखेपर्यंत भरा पीक विमा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पीक विमा भरण्याचे आव्हान. जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. सध्या जर पाहायला गेलं तर रब्बी हंगामाचा पीक विमा भरण्यास सुरुवात झालेली असून शेतकऱ्यांना अंतिम मुदत 15 डिसेंबरपर्यंत आहे. त्यामुळे सध्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पीक विमा भरण्याचे आवाहन केले जात आहे. 15 डिसेंबरपर्यंत पीक विमा भरण्याकरिता अंतिम मुदत आहे. मोठी बातमी, जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार हेक्टरी 13,600 रुपये, एकूण 548 कोटींचा निधी मंजूर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तुमचा देखील जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की तुम्हाला कळवण्यात येईल. आता जर पाहायला गेलं तर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. शेतकऱ्यांकरिता जिरायत पिकांसाठी हेक्टरी 13,600 रुपयांनुसार 545 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर बागायत पिकांसाठी आणि फळबाग पिकांसाठी 3 कोटींचा निधी मिळून असे एकूण 548 कोटी रुपयांचा निधी हा परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता मंजूर करण्यात आलेला आहे. परंतु आचारसंहितेमुळे वितरण लांबणीवर पडल्यामुळे शेतकरी प्रतीक्षेमध्ये होते. मात्र आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमचा देखील जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. राज्यातील 10 जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज, अनेक भागातील थंडी कमी, ढगाळ वातावरणाचाही अंदाज. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेला तर बंगालच्या उपसागरातील फेंगल चक्रीवादळाच्या प्रभावामुळे राज्यामध्ये ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी पावसाला पोषक हवामान झाले आहे. किमान तापमानामध्ये वाढ झाल्यामुळे राज्यामध्ये गारठा काहीसा कमी झाला आहे. तसेच पुढील काही दिवस थंडी कमी राहण्याचा अंदाज असून राज्यातील 10 जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. जर पाहायला गेलं तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, पुणे, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेड जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.
पोषक वातावरण आणि सिंचनासाठी मुबलक पाणीसाठा, राज्यामध्ये यंदा गव्हाचे 15% क्षेत्र वाढणार. जर पाहायला गेलं तर सध्या राज्यामध्ये चांगलीच थंडी पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर किमान तापमानाचा पारा काही प्रमाणामध्ये घटलेला आहे. यामुळे गव्हाच्या पेरणीस उशिराने पोषक हवामान तयार झाल्यामुळे गव्हाच्या पेरण्यांना चांगलाच वेग आला आहे. यंदा पोषक वातावरण आणि सिंचनासाठी पुरेसे पाणी उपलब्ध असल्यामुळे गव्हाच्या क्षेत्रामध्ये यंदा वाढ होण्याची शक्यता तज्ज्ञांनी वर्तवली आहे. मोठी बातमी, लातूर जिल्ह्याला ऑगस्टमधील अतिवृष्टीसाठी 2 कोटी रुपये तर सप्टेंबरमधील अतिवृष्टीसाठी 384 कोटी रुपयांचा निधी मंजूर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. तुमचा देखील जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. जर पाहायला गेलं तर लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता ऑगस्टमधील अतिवृष्टीकरिता 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला होता. त्याचबरोबर सप्टेंबर महिन्यामधील अतिवृष्टीसाठी 384 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला होता. लसणाला किलोला उच्चांकी 300 रुपयांचा दर. बारामती येथील भाजी मार्केटमध्ये लसणाची आवक होत आहे कमी अधिक. सध्याची स्थिती सध्या जर पाहायला गेलं तर आता लसणाला उच्चांकी प्रति किलो 300 रुपये तर सरासरी 250 रुपये प्रति किलोचा भाव मिळत असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. डिसेंबरमध्ये खात्यात 6100 रुपये येणार. लाडकी बहीण ते PM किसानसह मिळणार योजनांचा लाभ. जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी आणि राज्यातील महिलांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आता जर पाहायला गेलं तर राज्यातील प्रत्येक कुटुंबातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 6100 रुपयांची रक्कम जमा होणार आहे. जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत 6व्या हप्त्याचे 2100 रुपये, त्याचबरोबर PM किसान सन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्याचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याचे 2000 रुपये असे एकूण 6100 रुपये आता राज्यातील शेतकरी कुटुंबाच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे. सेंद्रिय प्रमाणीकरणामध्ये महाराष्ट्र दुसऱ्या स्थानी, मध्य प्रदेशचा पहिला क्रमांक. शेतीमाल मागणी लागवडीतही वाढ. जर पाहायला गेलं तर सेंद्रिय पद्धतीने पीक लागवडीमध्ये महाराष्ट्र देशामध्ये दुसऱ्या स्थानावर असून सेंद्रिय शेतीमाल उत्पादनामध्ये पहिल्या क्रमांकावर असल्याची माहिती नागपूर येथील प्रादेशिक सेंद्रिय शेती केंद्राचे संचालक यांनी माहिती दिली आहे. शपथविधीचं जंगी नियोजन, 22 राज्यांचे मुख्यमंत्री येणार, 3 स्टेजपैकी एक संत महंतांना. सध्या जर पाहायला गेलं तर महायुतीच्या मुख्यमंत्र्यांच्या शपथविधी सोहळ्याचे नियोजन भारतीय जनता पक्षाकडून सुरू आहे. जर पाहायला गेलं तर जंगी नियोजन असून 22 राज्याचे मुख्यमंत्री येणार आहेत. त्याचबरोबर 3 स्टेजपैकी एक संत महंतांना स्टेज असणार आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, बीडला ऑगस्टमधील अतिवृष्टीसाठी 54 कोटी रुपयांचा निधी. जर पाहायला गेलं तर आता ऑगस्टमधील अतिवृष्टीमुळे बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले होते. त्याकरिता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता 54 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला होता. व शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की तुम्हाला कळवण्यात येईल.
तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.